टाकवडे येथे खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात, सायली कोळी ठरल्या पैठणीच्या मानकरी. टाकवडे तालुका शिरोळ येथे ग्रामदैवत श्री करवीर यात्रेनिमित्त खास महिलांसाठी कोल्हापुरी तडका होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या स्पर्धेत सायली महेश कोळी या पैठणीच्या मानकरी ठरल्या.
स्पर्धेत राजश्री विजय पाटील यांना द्वितीय क्रमांक सोन्याची नथ तर तृतीय क्रमांक कुकरच्या मानकरी सुप्रिया दीपक पाटील या ठरल्या. करवीर यात्रेनिमित्त आयोजित होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी झालेल्या विविध खेळ प्रकारात महिलांनी घेतलेल्या सहभागाने कार्यक्रमाला रंगत आली होती. गाण्याच्या ठेक्यावर महिला, लहान मुलांसह वयस्कर आजींनीही ठेका धरला होता. दरम्यान ग्रामदैवत श्री करवीर यात्रेनिमित्त भाविकांची गर्दी दिसून आली. यात्रेनिमित्त आयोजित विविध कार्यक्रम सुरळीत पार पडण्यासाठी करवीर यात्रा उत्सव कमिटी परिश्रम घेत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.